थार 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 थार.
हा, फाड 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 फाड. तू भाऊदा अंगावर टाकून दे.
तू सुद्धा उडाला.
हा तो
परत बरं व्हिडिओ चालू ठेव. व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ चालू आहे ना आपली?
येस बरोबर, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये भारी मारणारच चेहरा दिसतोय.
दिसतोय चेहरा, दिसतोय का?
हो.
रांडेच्या तोंडा मारशी रे.
थार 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 थार.
अगो बाय तिजारा.
हा तुझ्या फुसका गेला छे. आज
असं असं बार वाजवशील काय? ते आहेत ते सोडू काय? हे मोठं बार.
ओय अगो बाई, तू असं दोन घालवलेस हे येले.
फुसका बाहेर आणले जो वाजू नाही.
ए पुस्तक नाही, अरे तिकडे खाली पाणी आहे,
पाणी आहे.
आता बघ
मग आप्पा काय सांगतायत? पाणी आहे.
खाली पाणी आहे, पाणी खाली.
हा काय <laughs> कुठला बार आहे?
बाहेर बाहेर यायला लागला.
हा लयच लांबडा दिसतोय. तर पॅकिंग मध्ये कशी केले?
हा पडणार आहे तू.
तोंडा फोडणार आहे हा रांडाचा एक दिवस. सगळं पाठी गरम गरम लागला तो.
मग हवं काय गरम होतील शाप.
ए
ह्याला दिवस घालवणार रांडाच्या.
तेव्हा विजाला,
दिवा लावा ह्याला तर काम नाही.
अरे हे काय केलं कोणी काय?
ह्याने घालवला.
तुला विजाला
हा, बारात पाटक हे लावायचा, तर
परत फटाक लावा.
दारू
बारात हे टोवायचा आणि हातात पकडायचा असा आणि बार वाजवायचा.
आणि
तो दाखव का वाजवून?
दाखवा
हा, दाखवतो एकदा. दे बार इकडं. ए ही बत्ती लाव थांब.
दाखवा असा हातात पडतो
आ, तिथली बत्ती घ्या ना दर्पण दोन दोन लागले त्या तुळशीजवळ.
त्या साईडला आहे ना एक बत्ती म्हणून उचलतोय ना इकडे पेटव तिथे ते आपले.
शिवम हो जादू.
आता बघ, आता फुटतो बघ.
आता रॉकेट लावलं तर सांग तरी मी आला ज लगेच गेला सुसाट.
का तू खाली व्हिडिओ चालू कर, मागाशी बोललो तुला, तो आता चालू करतोय.
पैसे शाय शाय शाय.
ए
इकडे कुठे मारतो रे?
हे बाहेर दिसताना
हा दाखवतो.
दिला होता तिथं. हा घ्या
अरे तोंडा मारतील.
तोंडा कशा जाऊ.
तो आपली का दिसतोय का?
हम्म.
सोड साईड बा साईड
लागलाय मला जो फुटल बिटल. हे काय करतायत?
हो साईड लाव.
हा अगो बाय, नवीन नवीन आयडिया आली.
म्हणजे आता गेला पाठीमागे सोवायचा.
अरे हा कसा अडकवली हा पाटणा
हा
तो बघ, ए तिकडे बघ, तो काय फेकतोय.
फुलपाणी ही करून घे.
पुढं फेकला
मी फेकला माझा आता बाजूला इकडे इकडे
इकडनं गाडी येते.
पैशाला हातात घ्यायचा आणि पंचवीस बोच्याशी न्यायचा बोच्याशी आणि फक्त करायचा. तेव्हा आम्ही कसं करायचो?
मी आला जय विजवला.
हे त्या तीन बार तुझं फुकट गेले.
अरे फुकट नाही, खाली पाणी आहे.
खाली पाणी आहे ना, तो पाण्याचा तुमचा बाहेर पडतो.
हा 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 इथे टाक.
ओके. अरे नको, फोडशील बेडशील तिकडे टाक राडशे.
ए, तू चप्पल घालायची नाही.
तू काय एवढा घाबरतो? आत भेंडी गाव
ये इकडं. हा, मी आली घ्यायला.
अल्ली दिवाळी. भाऊ ना, अरे काय सोमेश येत कुठं सोमेश आहेत?
किती जण बघतात? बस इन्स्टा लाईव्ह
काय समजत नाही लाईव्हला काय. इंस्टाला मला नाही लाईव्ह ऑप्शन.
बंद झाला.
येतील, वाढतील. हा भाऊ, तर खाली नको टाकूस, मी आला झो. ते पेटणार आहेत काय? पाऊस पडलाय आणि असं बॅटरी पण हायफाय आणलाय भावान.
म्हणजे इकडे काशीला
असला आमच्या तोंडावर लाव.
आणि नाही ती नाही.
रा हात
सोड जरा तुझं
हा, पण हा कर.
पुढं डुक्कर आलाय.
अरे बॅटरी इकडे दे.
याला जर संपल बिंपल शिव्या घालतील ह्याला तर अक्कलच नाही.
याला फोन.
किती ठेवले रे?
ती लाव, ती लाव, ती लाव, ती लाव, अरे ती
हा काय
कशी ती कशी
लाव.
आते उलटीला बटन नाही काय याला काय काय करेल?
नाही सिस्टीम वेगळी.
सिस्टम वेगळे.
ऑनलाईन मागवली होती, डायरेक्ट घेतलं.
आता कधी पडणार ना हात तोंडावर घे.
कसं
काय पुसाकला
काय माहित काय झालं भेंडीवर. अरे नाही, त्यालाच लावलेस का खालचा पेटवलायस?
ए, आवाज कर तेवढी मोठ्यानं ओरडतो.
ए भेंडी, सगळा मोबाईलचा उडवलास कॅमेरा.
रॉकेट आपला सनकन गेला,
बाबू भात खातोय बाबू.
खिडकीत आत गेला.
अरे हा गेम याला जो फुलभाजी खाय.
सगळ्यांना जेवायला या. सांग, सगळ्या काकांना सांग जेवायला या.
ता ताट धुवायला या.
सगळ्यांनी जेवायला.
आप्पा खाऊ देत आहेत.
हा इथं असं
हातात खाऊ आहे आप्पांच्या.
नको रे, पण ते
काय रॉकेट टाकू?
असं. हम्म असं ठेव, असं सरळ झालं.
सगळ्यांनी जेवायला या.
हो, नाईस
झालं झालं.
बाहेर हातात वाजा शिकत नाही ना तो तुम्ही मारते ना बघ.
नाईस.
कोणाला लावायची?
हा बघ, हातात वाजवतो हातात.
आ
हो हातात
बघ इथं मला उद्या
आम्ही खिशात वाजत आहो.
बाटली कुठे आपली?
बाटली बी इथं आहे, ती ते पुढं आहे, ती बघ पॅन्टेच्या बाजूला.
मान की नाही कोणाला लावायची? आता रॉकेट लावूया.
रॉकेट लावायचा.
इथं
आज दर्पण, मम्मीला किती दिवस सुट्टी आहे?
हम्म? आज आज लास्टची असेल.
नाही का? आणि शनिवार कुठल्या शनिवारी सुट्टी असते तिला?
क्या हो गया?
दुसरा आणि चौथा.
मग आता व्हिडिओ कुठला आहे?
आता तिसरा असेल.
लावलास
नाही, चौथा असेल आता.
लाईट लाईट जाय.
नाही, चौथा. मग चौथ्याला सुट्टी असते ना?
रॉकेट.
अरे ह्याच्यात नाही सरळ जाणार.
नीट लावलंस ना का घुसवलंस आत?
माझा सारखा
अगो बाय, भारी होता रे.
आता कुठं हा तुम्हाला बघायचा आहे तो कसला असतो?
काय हा पॅन्डा सोड ना, उलटा सोड.
तो सुरसुर बघ बघ, तुरी तुरी बांधा बघ.
गो बाय.
असलं बाबा.
अरे प्यायला जो पॅन्डल बिंडल टाकशील, शिव्या खायला लावशील.
अं, तो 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 बाटलीत ठेवायचा बाय हे होतं. सगळीच आणतायत मी लहान नाही ती
अरे रांडच हा मार खाणार आहे.
अरे पेंडे तिथं उडवशील तू.
ठेवायचा कसा? नाही, चार्जिंग संपले. ती उचल
आहे नको टाकू.
किती जण काय?
पन्नास जण
चार्जिंगची बॅटरी ती पण खराब झाली वापरतोय मी.
आलं. टाक टाक पॅन्ट टाक आत पॅन्ट टाक.
तिच्यावर टाकू काय?
ओके, हे नको आय थोडं वाजत बिजत तोंडावर. हा त्याच्या हायला तर बोलण्यासारखं नाही. आई कुठे पण टाकतो.
अरे इकडे गेली.
आयचं विझवलं ना परत या आयलीत इथं माचीच नाही. यस, झाला संपला. हाय काय राण.
हो, काय बोलला?
अरे काम नाहीत. अरे आजला फुटेल काय काय टा- धावत जाऊन टाकू तुझ्यावर.
हळूहळू खा, हळूहळू खा.
अरे फुटला. हे उचलाय गेला नाही. रॉकेट टाकू बारा.
चला आता घेऊन जा, उद्या भरून आण परत.
सोम्या बोलव सोम्याला.
आता काय घेऊन येत आहे तो? काय घेऊन येणार आहे?
काय नाही ते ग.
त्या आहेत ना फाटे त्याच्यावर होते.
असं तर काय.